हे बघा मित्रांनो, मी मुळे आणले होते सकाळी, त्याच्यामध्ये आळ्या निघतात, खूप बारीक बारीक व्हाईट कलरच्या आळ्या आहेत. हे बघा, जे बी मुळे खात असेल तर जरा सावधानीने, खूप आळ्या आहेत. हे बघ कशी पा याच्यामध्ये, ही बाई बाई हे तिचं तोंड काळं आणि इथं पा
नीट
ही आळी बघा. जरा जपून खावा मुळे खाणाऱ्यानो. हे बा, हे बाई बाई केवढी मोठी आळी आहे, दिसली का? आपले लहान मुलं किंवा आपण याच्यामुळेच आजारी पडतायत. बघा फळ भाज्या किती घाण येत आहेत आता. हे बघ, केवढी मोठी आळी दिसली का? हं? मी बघते अजून, हा अजून असतील बघा याच्यामध्ये. वरून किती स्वतून इतकं खिडकी आहे ना, त्याच्यामध्ये आळ्या निघतायत. आता हे भाजीपाल्यामध्ये औषधं मारतायत. हे बघ कसलं खराब आहे. बाहेरून एकदम पांढरं शुभ्र दिसतंय, आतून बघा कसं आहे, किती घाण येत आहेत बघा. असं बाहेरचं म्हटलं की आता धाकच पडायला लागला, कोणतं घ्यायचं आणि कोणतं नाही घ्यायचं. आता व्हाईट मुळ्यामध्ये तर व्हाईट कलरच्या आळ्या दिसणार पण नाही कशा आहे म्हणून काय. हवा मुळा किती छान दिसतोय, आतमध्ये बघू आपण. हे बघा कशी आहेत हे ना. सावध व्हा. आता मुळे, मुळ्याचा सीझन आहे, मुळे जरा बघूनच घ्यावा. हे बघा किती घाण आहे आणि त्याच्यामध्ये व्हाईट हवं आळ्या सुद्धा येत आहेत.
हा काहीतरी चांगलं आहे.
हा ब चांगला दिसतोय, पण पहिले कसे एकदम सफेद सफेद मुळे यायचे, पण यांचा कलरच वेगळा दिसतोय, सफेद दिसतच नाही मुळे. तर खावा की नाही खावा असंच व्हायला लागलं. तर मी तर नाही खाणार बाबा, टाकून देणार आहे. हे सगळे खराबच आहेत, नको खायला.
अळाई काढ ना, अळाई काढ, अळाई काढ, अळाई काढ, अळाई.
दिसले तर काय म्हणते, फोटो कशाला सांगा.
बस का?
हां बस झालं.